नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात अपडेट आहे. तर दोन हजार चोवीस या वर्षासाठी रब्बी हंगामाकरिता जे काही गहू असेल किंवा या ठिकाणी हरभरा असेल, यासाठी जी काही रब्बी हंगामासाठी जी काही pik vima जे काही फॉर्म आहे ते फॉर्म भरणं सुरू झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ज्या शेतकऱ्यांना सी एस सी सेंटरवरती जाऊन विमा फॉर्म भरणे शक्य नाही, अशा शेतकऱ्यांना कुठेही न जाता घर बसल्या कशा पद्धतीने पीक विमामध्ये सहभागी होता होईल होता येणार आहे याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती आणि हा व्हिडिओ जर उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटल्यास आपले जे कोणी शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. यासाठी गुगल प्ले स्टोअरवरती क्रॉप इन्शुरन्स नावाचा ॲप इन्स्टॉल करायचा आहे, त्याला ओपन करायचं आहे. ज्यांच्याकडे ऑलरेडी असेल त्याला अपडेट करायचं आहे त्यांना. त्यानंतर याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन आणि लॉ कंटिन्यू ॲज अ गेस्ट दोन ऑप्शन दिसतील. त्यापैकी पहिलं ऑप्शन सिलेक्ट करायचं लॉग इनचं. इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल आणि तुम्ही तिथे लॉग इथे ओ टी पी आल्यानंतर इथे तुम्हाला ओ टी पी टाकून घ्यायचं सहा अंकी आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे लॉग इन होऊन जासाल. त्यानंतर तुम्हाला खाली P M F B Y insurance नावाचं ऑप्शन दिसेल, इथे क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी पाहू शकता स्टेट, त्यानंतर सेशनमध्ये तुम्हाला रब्बी सिलेक्ट करायचं आहे आणि स्कीममध्ये P M F B Y आणि इयरमध्ये दोन हजार चोवीस इत्यादी माहिती सिलेक्ट केल्यानंतर सबमिट अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तुमचा अकाउंट नंबरची डिटेल या ठिकाणी ऑटोमॅटिक येऊ शकते. जर नसेल आली तर ॲड न्यू बँक अकाउंट डिटेलवरती क्लिक करून तुम्हाला बँक अकाउंट डिटेल ॲड करायची आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर प्र पर्सनल डिटेल भरायची. यामध्ये तुमचं बँकेनुसार नाव, आधार कार्डनुसार नाव, त्यानंतर आधार कार्डचा नंबर, मोबाईल नंबर, तुमचा father's name, relative name, category आणि रेसिडेन्शियल ॲड्रेस इत्यादी संपूर्ण माहिती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर नॉमिनी डिटेल ॲड करायची तर करू शकत नसेल तर सोडून द्या आणि नेक्स्ट करा. त्यानंतर क्रॉप लोकेशन डिटेलमध्ये तुमचं ज्या ठिकाणी तुमची शेतजमीन असेल त्या ठिकाणचा पत्ता टाकायचा आहे, तुमचा जिल्हा, तालुका, महसूल मंडळ, ग्रामपंचायत आणि गावाचं नाव. त्यानंतर प्रोसीड नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्रॉप डिटेल जी आहे तुमची या ठिकाणी प्रोसीड होईल. त्यानंतर तुम्हाला इथे ॲडिशनल डिटेलमध्ये कोणत्या पिकासाठी तुम्हाला रब्बी pik vima काढायचा आहे, गहू गव्हासाठी काढायचा आहे की हरभऱ्यासाठी काढायचा आहे ते ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, पिकाचं नाव, त्यानंतर पेरणीची दिनांक टाकायची आहे, ओनरशिप आहे की शेअर क्रॉपर आहे ते टाकायचं आहे, त्यानंतर सर्वे नंबर आणि शेतजमिनीचा खाता नंबर एवढी माहिती टाकून तुम्हाला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर मिक्स क्रॉप असेल तर मिक्स क्रॉप सिलेक्ट करू शकता, इंडिव्हिज्युअल क्रॉप असेल फक्त तर इंडिव्हिज्युअल क्रॉप सिलेक्ट करू शकता. तर मी इंडिव्हिज्युअल सिलेक्ट केलेलं आहे, तुमचं जर एकत्र असेल तर ते करू शकता. पेरणीची दिनांक या कॅलेंडरमधून तुम्हाला निवडून घ्यायची आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी व्यवस्थित भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड केल्यानंतर आता या ठिकाणी तुमचं जे काही आहे तुमचं नाव व्हेरीफाय होईल सातबाऱ्यानुसार, ते टिक करायचं आहे आणि प्रोसीड करायचं आहे. सामायिक क्षेत्र असेल तर ते अनेक नाव देखील. त्यानंतर किती क्षेत्रासाठी विमा काढायचा आहे ते क्षेत्र तुम्हाला इथे टाकायचं आहे किंवा याला पूर्ण याचा काढायचा असेल तर पूर्ण काढू शकता किंवा याला एडिटसुद्धा क्षेत्राला काढू शकता. प्रीमियम किती भरायचं ते सुद्धा पाहू शकता आणि सम इन्शुअर्ड किती रक्कम आहे ती पाहू शकता. नंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुमचं इथे अजून ॲड करायचं असेल क्रॉप तर ते करू शकता आणि तुम्ही जे इन्शुरन्स काढलेलं आहे त्या पिकाचं नाव दाखवण्यात येईल. आणखीन ॲड करायचं असेल पीक करू शकता. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर इथे पासबुक, सातबारा आणि शोईंग सर्टिफिकेट तीन डॉक्युमेंट अपलोड करायचे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म जे आहे ते प्रिव्ह्यू दिसेल. सर्व फॉर्म बरोबर असेल तर सबमिट करायचं आहे. त्यानंतर पेमेंट गेटवे ओपन होईल आणि पेमेंट गेटवे कोणत्याही एका यू पी आय पेमेंट गेटवेच्या माध्यमातून एक रुपयाचं पेमेंट करायचं आहे. सक्सेस पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला मेन पेजवरती यायचं आहे आणि मेन पेजवरती आल्यानंतर तुम्ही माय जे काही पॉलिसी असेल यावरती क्लिक करून तुमची जी काही पॉलिसी आहे रब्बी ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो क्रॉप इन्शुरन्सच्या माध्यमातून तुम्हाला विमा भरायचा असेल तर भरू शकता. अशा पद्धतीची आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ही माहिती उपयुक्त वाटलं तर आपल्या मित्रांना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.